नमस्कार, मी Sandeep Rajput आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण सामरोदमध्ये या ठिकाणी आलेलो आहे. अ, आपले दिलीप चौधरी यांचे बंधू आहे. तुमचं नाव सांगा सर.
मधुकर जगन्नाथ चौधरी.
मधुकर जगन्नाथ चौधरी. अ, यांची माझी पहिली भेट आहे, पण यांची जी बंधू यांनी ऑलरेडी आपल्याकडे निंबूसाठी सुद्धा प्रोडक्ट वापरलं होतं आणि तेच प्रोडक्ट त्यांनी आता जे स्टीमरिच शेत biofit N P K antiviral वगैरे त्यांनी टरबुजासाठी या ठिकाणी वापरलं. तर टरबुजासाठी वापरल्याच्या नंतर आपल्याला तर रिझल्ट माहिती कसा असतो, पण त्यांच्या तोंडून ऐकून घेऊ, कारण त्यांनी पहिल्यांदा वापरले, तर त्यांचा रिझल्ट काय आला त्यांच्या तोंडून या ठिकाणी ऐकू. नमस्कार सर.
हा सर, रिझल्ट चांगला आहे त्याचा.
काय रिझल्ट आला तुम्हाला नेमकं याच्यामध्ये?
क्वालिटी चांगली आहे, सर्व फ्रेश आहे.
क्वालिटी चांगली. कोणत्या तारखेला लावला आपण आता?
एकोणतीस नोव्हेंबर.
कुठली जाती?
हे सागर.
सागर आहे का? एकोणतीस नोव्हेंबरला.
आणि भाऊ सागर नाही, बाहुबली आहे.
बाहुबली का? बरं, हे कोणत्या ता- आपलं कोणत्या तारखेला लावलं म्हटलं? एकोणतीस तारखेला.
एकोणतीस नोव्हेंबर.
बरं, आता एकोणतीस तारखेला लावल्याच्या नंतर आता याच्यावरती तुम्ही मार्केटमधलं काय काय वापरलं अगोदर? केमिकल वगैरे सगळं वापरलं की नाही?
मार्केटमधला एक फवारा वापरलेला आहे बायो तीनशे तीन आणि सेल्युअर घेतला आहे.
हां, बरं, हां
आता आम्ही दरवर्षी दोन वर्षापासून लावतोय.
हां
दरवर्षी आजपर्यंत एका महिन्याचं आता म्हणजे बावीस तारीख आहे आजची, चोवीस आहे तारीख, तो ते एवढ्यापर्यंत तीन फवारे होते आपले.
हां हां चोवीस तार हां चोवीस तारखेची. हां,
आता हे मारल्यानंतर म्हणजे दोनच फवारे झाले, दुसरा एक तो मारला, एक आपला याचा मारला.
स्टीम बायो आणि अँटीव्हायरलचा मारला.
ते हा
बरं, काय फरक वाटला तुम्हाला त्याच्यानंतर?
ग्रोथ चांगलं होतं आहे.
ग्रोथ चांगली होती, म्हणजे कशी वाटली तुम्हाला ग्रोथ त्या हिशोबाने?
हां, फ्रेश वाटतंय आणि ग्रोथ चांगले होते.
आणि हा जो शेंडा वगैरे जो निघतोय हा कसा चांगला निघतोय?
शेंडा चांगला निघतोय तो.
आणि शेंड्याची वाढ जर बघितली तर बाणा पानापेक्षा वाढ आहे. आता मा बाकीच्या ठिकाणी जर तुम्ही इकडे बघायला जर गेले तर तुम्हाला लक्षात येईल की पानं मोठे झाले, शेंडा छोटा राहील, बरोबर की?
हा, वाढ जास्ती. हा, बघितलं. हो.
म्हणजे जी शेंड्याची चाल चांगली झाली. दुसरी गोष्ट, कीड वगैरे काही वाटते का याच्यावरती?
हो, नाही, काहीच नाही.
नाही, कीड वगैरे काही नाही.
म्हणजे आपलं जे प्रोडक्ट वरतून वापरलं त्याचा रिझल्ट भेटला तुम्हाला,
हो,
रिझल्ट भेटला.
आणि जे खालून वापरलं एन पी के आणि शेत, त्याचा काय रिझल्ट वाटला तुम्हाला?
तेच पण रिझल्ट वाटला.
हां, म्हणजे क्वालिटी छान आहे.
क्वालिटी छान आहे. ते जे आपण हे दिलेलं आहे त्याला खालून डोस, ते हे हे झालं त्याच्यामुळे.
हां, याच्यानंतर आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की आपला क आता आणि औषध उरलेलं आहे ना अजून, म्हणजे संपलं नाही बा.
हो. नाही,
म्हणजे आपण त्यांना फक्त सहा हजार सहाशेचा डोस दिला, त्याच्यामध्ये खालून ड्रिचिंग झालं, पण फवारणी त्यांच्या अजून कमीत कमी याच्यात पंप किती लागले टोटल आपल्याला?
सात पंप लागले मला.
सात पंप लागले, म्हणजे आपलं टोटल तेहतीस पंपाचं औषध आहे. अँटीव्हायरल फक्त त्यांना लागणार. तुम्ही समाधानी आहे?
हं, हो, समाधानी.
ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही पण हे प्रोडक्ट टरबूजासाठी या ठिकाणी वापरू शकता, एवढंच मी सांगू शकतो. धन्यवाद, नमस्कार.